नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या VlogswithRahul-mh11 या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पुण्यातल्या काही जवळपास 1300 वर्ष जुन्या असलेल्या लेणीबद्दल जाणून घेणार आहोत. ती म्हणजे पाताळेश्वर लेणी. चला तर आपण तिथे पोहोचेपर्यंत मी तुम्हाला या लेणीबद्दल थोडीशी विस्तृत माहिती सांगतो. पाताळेश्वर लेणी, ज्याला पांचालेश्वर मंदिर किंवा भांबुर्डे पांडव गुहा मंदिर असेही म्हणतात, हे महाराष्ट्रातील पुणे स्थित राष्ट्रकूट काळातील 8व्या शतकातील दगडात कोरलेले हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. हे एक भव्य अखंड उत्खनन होते, ज्यामध्ये एक उल्लेखनीय वर्तुळाकार नंदी मंडप आणि एक मोठा खांब असलेला मंडप होता. हे तीन दगडात कोरलेल्या गुहा गर्भगृहांचे मंदिर आहे, जे कदाचित मूळतः ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांना समर्पित होते, परंतु सध्या पार्वती, मूळ शिव, गणेशाला समर्पित होते. आता या जागेभोवती एक बाग आहे. संकुलात इतरत्र नवीन मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत आणि तोडफोडीमुळे लेण्याच्या आतील भागाचे नुकसान झालेले आहे. बाहेर स्मारक शतकानुशतके नैसर्गिक घटकांचा म्हणजेच ऊन, वारा, पाऊस यांचा परिणाम दर्शवत आहे. पाताळेश्वर मंदिर हे भारताचे एक संरक्षित स्मारक आहे आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाद्वारे स्थापित केले जाते. तसेच पाताळेश्वर लेणी पुण्याच्या उत्तरेकडील भागात मुळा मुठा नद्यांच्या संगमाच्या पश्चिमेला एका खडकाळ टेकडीवर आहे. मंदिर स्थापत्यशास्त्रावरील ऐतिहासिक सांस्कृतिक ग्रंथांमध्ये मंदिरासाठी शिफारस केलेली ठिकाणे 19व्या शतकात केलेल्या या जागेच्या सर्वेक्षणाला याला पांचालेश्वर गुहा, पुण्याच्या भांबुर्डे गुहा, पांडू गुहा किंवा पांचालेश्वर मंदिर असे संबोधले जाते. ते पुण्याच्या उत्तरेकडील एका गावात वसलेले असल्याचा उल्लेख करतात. तथापि पुणे शहर जसजसे वाढत गेले तसतसे हे ठिकाण आता छत्रपती शिवाजीनगर पुण्याचा एक भाग आहे, जे शहरी संरचनाने वेढलेले आहे. पाताळेश्वर लेणी मुंबईपासून सुमारे 150 किलोमीटर म्हणजेच 93 मैल अंतरावर आहे. हे जवळपास 1300 वर्ष जुने असे पाताळेश्वर मंदिर आहे. हे महाराष्ट्रातील पुणे येथे असलेल्या राष्ट्रकूट काळातील 8व्या शतकातील दगडी हिंदू मंदिर आहे, जे की एकाच कातळामध्ये कोरलेलं आहे. हे भगवान शिवशंकराला समर्पित आहे. हे शिवालय राष्ट्रकूट राजवटीच्या 6वा राजा पहिला अमोघ वर्ष इसवी सन 814 ते 878 या त्याच्या काळात इसवी सनच्या 8व्या शतकाच्या सुमारास लेणीच्या स्वरूपात खोदून घडवलेलं आहे. राष्ट्रकूटांच्या काळात पुणे हे पुण्यविषय किंवा पुनक विषय, विषय म्हणजेच जिल्हा जिल्हा म्हणूनही प्रसिद्ध होते. राष्ट्रकूट राजा कृष्ण यांच्या कारकिर्दीत दिलेल्या ताम्रपटात ही नावे आढळतात. तर हा होता या पाताळेश्वर मंदिराचा थोडक्यात इतिहास. आता आपण बघूयात मंदिराबाबतची माहिती. पाताळेश्वर लेणी ही जमिनीच्या खाली जमीन खोदून बांधण्यात आलेली आहे. पाताळेश्वर आणि वेरूळ लेणी, राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यात बरेचसे साम्य आढळते आणि त्यामध्ये साम्य असलेले दिसून येतात. त्या एकाच परंपरेतील ही लेणी असावीत. पाताळेश्वर लेण्याला मोठे प्रांगण आहे. प्रांगणाच्या मध्यभागी वर्तुळाकार नंदी मंडप आहे. पाताळेश्वर लेणी ही जमिनीच्या खाली जमीन खोदून बांधण्यात आलेली आहे. पाताळेश्वर आणि वेरूळ लेणी, राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यात बरेचसे साम्य आढळते आणि त्यामध्ये साम्य असलेले दिसून येतात. त्या एकाच परंपरेतील ही लेणी असावीत. पाताळेश्वर लेण्याला मोठे प्रांगण आहे. प्रांगणाच्या मध्यभागी वर्तुळाकार नंदी मंडप आहे आणि या नंदी मंडपाचे छत प्रचंड मोठे, जाड व वर्तुळाकार कातळाचे आहे. हा कातळ स्तंभांनी पेललेला आहे. याच्यात आणखी एक वर्तुळाकार आहे, वर्तुळ आहे, त्यावर नंतरच्या काळात ठेवण्यात आलेला एक नंदी आहे. प्रचंड सुंदर आणि एकाच कातळात कोरलेले अप्रतिम असं हे लेणी आहे. या लेण्यात प्रवेश केल्यावर चौकोनी स्तंभाच्या रांगा आहेत. समोर तीन गर्भगृहे आहेत. मधल्या गर्भगृहात शिवलिंग आहे. त्याच्या द्वार शाखांवर म्हणजेच गर्भगृहाच्या दरवाजाजवळ नक्षी कोरलेली आहे. येथे प्रदक्षिणा मार्ग आहे. गर्भगृहामधील हा भाग पुढील भागापेक्षा लहान आहे. मागच्या भिंतीला लागून काही भागात कट्ट्याचे काम पूर्ण झालेले आढळते. एका भागातील काम अर्धवट आहे. तेव्हा लेणी कशी खोदत असतील, पुढे कसे जात असतील हे लक्षात येते. तसंच गर्भगृहाच्या डाव्या आणि उजव्या हाताच्या भिंतीवर जी शिल्पे दिसतात ती पूर्णपणे खराब झालेली आहेत किंवा त्याचे काम कदाचित अपुरे राहिलेले असावे. त्या शिल्पातील एक लिंगोद्भव शिवाचे आणि एक त्रिपुरासूर वधाचे आणि लेण्याच्या बाहेरील भिंतीवर एक झिजल्यामुळे न वाचता येणारा शिलालेख आढळतो. पाताळेश्वर स्थळाचा झाकलेला भाग हा जवळजवळ चौकोनी आकाराचा एक मोठा मंडप आहे, जो नंदी मंडप असलेल्या खुल्या अंगणापेक्षा थोडा लहान आहे. दर्शनी भागामध्ये 8 खांब आणि 2 खांब आहेत.
या खांबांच्या 5 ओळी आहेत, ज्यामध्ये 8 फूट रस्ता आहे. तर गुहेच्या भिंतीवर सुद्धा खांब आहेत, जे सर्व एकाच खडकातून एका अखंडपणे खोदलेले आहेत. गर्भगृहे जे आहेत ती पूर्वेकडे उघडतात आणि 3 गर्भगृहांभोवती प्रदक्षिणा मार्ग कोरलेला आहे. संकुलाच्या गर्भगृह क्षेत्राचे एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे ते जमिनीत खोलवर कापलेले आहेत. या पाताळ प्रतिकात्मकतेमुळेच या स्थळाचे नाव पाताळेश्वर असे ठेवलेले आहे. पायऱ्यांचा सज्ज, ज्याच्या बाजूला 2 पलंगाचे दगडी वाघ कोरलेले आहेत, ते झाकलेल्या मंडपात प्रवेश करतात. गर्भगृहाच्या समोर तिसऱ्या रांगेतील आणि चौथ्या रांगेच्या खांबाच्या दरम्यान जागेवर खोदलेल्या आणि आणखी एक छोटा नंदी आहे, जो मूळपासूनच हिंदू शैव धर्माचे स्थळ असल्याचे पुन्हा पुष्टी करतो. 3 गर्भगृहातील गुहा सुमारे 39 फूट लांब आणि 27.5 फूट खोल आहेत. मध्यवर्ती मंदिरात एक दगडात कोरलेले महादेव पंचलेश्वर लिंग आहे, तर त्याच्या बाजूला असलेल्या कोठडीत पुतळ्यांसाठी जागा आहे. मूळ पुतळे हरवले आहेत आणि एका बाजूला ब्रह्मा आणि दुसऱ्या बाजूला विष्णू असावेत. 19व्या शतकाच्या मध्यपूर्वी काहीतरी पार्वतीची मूर्ती आणि गणेशाची मूर्ती जोडून या मूर्ती पुन्हा मिळवण्यात आल्या. या लेण्यांमध्ये अवशेष आणि उत्खननाचे अवशेष आहेत, ज्यापैकी बहुतेक आता नष्ट झालेले आहेत. ओळखता येणाऱ्यांमध्ये सप्तमातृका म्हणजेच शक्तिवाद, गजलक्ष्मी, त्रिपुरांतक, अनंतसायन म्हणजेच वैष्णववाद आणि लिंगोद्भव यांचा समावेश आहे. या संकुलात दुर्गेचे एक लहान मंदिर आहे. तर असा हा होता पाताळेश्वर मंदिराचा इतिहास. तर अशा पद्धतीने आपण पाताळेश्वर मंदिर व त्याचा इतिहास जाणून घेतला. तसेच पुण्यात आल्यावर इथे भेट द्यायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.